नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या KalAsmita या चॅनलवरती हिंदू सण व उत्सव यांची देखील माहिती जाणून घेत असतो. त्यात आजचा सण अक्षय तृतीया. वैशाख महिन्यातील पहिला सण म्हणजे वैशाख शुद्ध तृतीया, अक्षय तृतीया असेही तिला म्हणतात. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक होय. चैत्रात महिनाभर घरोघरी गौरीचे हळदी कुंकू असते. त्या हळदी कुंकू समारंभाचा अक्षय तृतीया हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी स्नान, दान, होम, जप व पितरांचे तर्पण करतात. ते अक्षय टिकते असे शास्त्रात सांगितले आहे. बुधवार आणि रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेस येईल तो सर्वात उत्तम होय असे मानण्यात येते. तसेच या दिवशी आपण जे जे दान व पुण्य करू ते ते अक्षय टिकत असते. यासंबंधी खालीलप्रमाणे कथा प्रचलित आहे. शाकल नावाचे एक शहर होते. त्या शहरात धर्म नावाचा एक वाणी राहत होता. तो एकनिष्ठ सत्यवचनी होता. तो देव ब्राह्मण यांची नित्यनेमाने पूजा करीत असे. एके दिवशी एका ब्राह्मणाने त्याला अक्षय तृतीयेचे महात्म्य सांगितले. ते ऐकून त्याने नदीवर जाऊन स्नान करून पितरांचे व देवतांचे तर्पण केले व घरी जाऊन उदकाने भरलेले घट व दक्षिणा ब्राह्मणास दिली. अशा तऱ्हेने त्याने प्रतिवर्ष आपला उपक्रम नित्यनेमाने चालू ठेवला. काही वर्षाने भगवंतांचे नामस्मरण करत असता तो मरण पावला. पुढील जन्मी त्याला गतजन्मीच्या पुण्याईच्या बळावर राज्यपद मिळाले. तरीही त्याने आपला नित्याचा क्रम चालू ठेवला. तो खूप दानधर्म करीत असे, पण त्याचा खजिना कधीच रिकामा झाला नाही. त्याचे कारण म्हणजे त्याने अक्षय तृतीयेला पुष्कळ दानधर्म केला होता. अक्षय तृतीया हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस आहे. या दिवशी परशुरामाची जयंती देखील साजरी केली जाते. या दिवशी ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या धान्याचा दानधर्म करावा. आपणास जे जे अतिप्रिय असेल ते आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान करावे. या दिवशी आपले पूर्वज आपल्या घरी पाणी पिण्यास येतात अशी कल्पना आहे. म्हणून पितरांचे नावे थंड पाण्याने भरलेल्या घडांचे दान ब्राह्मणास देतात व अशा तऱ्हेने श्राद्ध दिन साजरा करीत असतात. देशावर या सणाचे महत्त्व विशेष मानले जाते. ब्राह्मणेतर लोक यास आखेती म्हणतात. काही लोक हा दिवसही एक प्रकारे सणच मानतात. धन्यवाद.